कालचा ब्लाऊज ताईंनी कटिंग केलेला आहे कटोरी. कटोरीला आता टक्स मारून घेणार आहेत. कसं टक्स मारायचे ते बघा. मशीन येते ना चालवायला? हां, असं कोण्याला कोणा जोडून घ्या. टेप घ्या, टेपना 1.5 इंच मापा, इथून इथून 1.5 इंच. आणि वरती 2.5 इंच. 2.5 इंच, 2.5 3चा घेतला तर चालतो, पण अडीचचा घ्या. शिवून ते मागं पुढं शिलाई करताना होतं ते मग कमी जास्त. 2.5 इंचावर थांबायचं. असू दे, थोडंसं गेलं वरती असू द्या. पलटी करा, नका कटिंग करू. डबल शिलाई लागलीच मारून घ्यायची.
बघा जमते.
मशीन जमते की चालवायला. खेचू नका कपडा, खेचायचा नाही, अजिबात खेचायचा नाही कपडा. कपडा खेचला का नाही की सगळं फिनिशिंगच बदलतं. खोला. आलं का? <laughs>